मित्रांनो नमस्कार. नुकतीच विक्रीकर निरीक्षक पूर्व परीक्षा झाली आहे आणि त्याची पहिली आन्सर की देखील डिक्लेअर झालेली आहे. आज आपण या प्रेझेंटेशनद्वारे पूर्व परीक्षे 2016चं विश्लेषण बघणार आहोत आणि त्यातून मुख्य परीक्षा 2016ची तयारी करीत असताना काय बोध घ्यायचा आहे हे देखील आपण बघणार आहोत. हा सुविचार आपण बघूया. Those who cannot remember the past are condemned to repeat it. याचा मतितार्थ असा आहे की आपण ही जी पूर्वपरीक्षा दिलेली आहे त्याचं जर आपण विश्लेषण वेळीच केलं नाही आणि त्यातनं जर आपण धडा घेतला नाही तर मुख्य परीक्षेची तयारी करताना नक्कीच आपल्याला याचा तोटा होणार आहे आणि त्यामुळे पूर्वपरीक्षेचं विश्लेषण बघणं अत्यंत गरजेचं आहे. आव्हानं तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की आपण यूट्यूब, टेलिग्राम आणि फेसबुकवर आहोत. ही स्क्रीन तुम्ही पॉज करून यूट्यूब चॅनल किंवा टेलिग्राम चॅनल किंवा फेसबुकवरचं पेज तुम्ही सबस्क्राईब करू शकता. 2016 आणि 2015च्या पूर्वपरीक्षांचं हे विश्लेषण आहे STIच्या परीक्षेचं. 2015च्या तुलनेत 2016चा पेपर हा तुलनेने सोपा होता आणि प्रश्नांचं वितरणसुद्धा बॅलन्स्ड होतं. 2015मध्ये अर्थव्यवस्थेवर 21 प्रश्न विचारले होते, ते प्रमाण कमी होऊन 2016मध्ये 15 प्रश्न विचारलेले आहेत. आणि जर तुम्ही तसं पाहिलं तर इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, विज्ञान, चालू घडामोडी आणि बुद्धिमत्ता चाचणी याच्यावर ऑन अन ॲव्हरेज त्यांनी 15 प्रश्न विचारलेले आहेत. 4TF प्रश्न म्हणजे साधारण एक मल्टिपल स्टेटमेंट्स असतात आणि त्याचं कॉम्बिनेशन आपल्याला विचारलेलं असतं. 2015मध्ये त्या प्रश्नांचं प्रमाण 37 होतं, तर 2016मध्ये एकूण 85 पैकी 34 प्रश्न हे 4TF प्रकारचे होते. त्यामुळे आपण बऱ्याच मुलांना मी विचारलं असता त्या एकूणच त्यांची रिॲक्शन अशी होती की पेपर सोपा होता. तर कदाचित 4TF या प्रश्नांचं कमी झालेलं प्रमाण, अर्थव्यवस्थेवर कमी विचारण्यात आलेले प्रश्न, चालू घडामोडी अर्थव्यवस्थेतील किंवा स्टॅटिस्टिक्स याच्यावर कमी विचारलेले प्रश्न, हे एक कारण असू शकतं की मुलांना पेपर सोपा गेला आहे. आपण सुरुवात करूया इतिहास या विषयापासून. इतिहासावर एकूण त्यांनी 5 आणि 6, 11 आणि 3, 14, एकूण 14 प्रश्न विचारले होते. त्यातले 4TF असे 3च प्रश्न होते. त्यामुळे इतिहासाचं सेक्शन तसं मुलांना सोपं जायला पाहिजे. महाराष्ट्रावर त्यांनी 5 प्रश्न विचारले होते, आधुनिक भारतावर 6 प्रश्न विचारले होते आणि स्वातंत्र्य लढ्यावर त्यांनी 3 प्रश्न विचारले होते.
भूगोल एकूण 16 प्रश्न विचारले, त्यातले 7 प्रश्न हे 4TF प्रकारचे होते आणि सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्राच्या भूगोलावर त्यांनी सर्वाधिक प्रश्न विचारले होते. 16पैकी 9 प्रश्न महाराष्ट्राच्या भूगोलावर विचारले होते. त्यामुळे जर तुम्ही महाराष्ट्राच्या भूगोलाचा नीट अभ्यास केलेला नसेल तर नक्कीच हा जो हमखास मार्क देऊन जाणारा विषय आहे भूगोल, इथे तुम्हाला नुकसान होऊ शकतं. एकूणच भूगोलाचे जर प्रश्न बघितले तुम्ही भूगोलातील, तर त्यातले 4TF प्रश्न जे होते 7, त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून जोड्या लावा प्रश्न होते, नदी आणि खाड्या, नद्यांवरील प्रकल्प किंवा धरणं अशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते. मग डिफिकल्टी लेवल भूगोलाची तशी इझी होती. नागरिकशास्त्र किंवा राज्य शास्त्रावर जे प्रश्न विचारले होते, एकूण 11 प्रश्न विचारले, त्यापैकी पुन्हा 6 म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त प्रश्न हे 4TF प्रकारचे होते. संसदीय प्रणालीवर किंवा विधानसभेवर त्यांनी 4 प्रश्न विचारले होते. संविधान किंवा राज्यघटनेवर 4 प्रश्न विचारले होते आणि संवैधानिक संस्था कॉन्स्टिट्युशनल बॉडीवर त्यांनी 3 प्रश्न विचारले होते. जनरली भूगोल आणि पॉलिटी तुम्हाला हमखास मार्क देऊन जातात, पण यावेळेस भूगोल आणि पॉलिटीवरचे प्रश्न हे थोडेसे ट्रिकी होते. अर्थव्यवस्था 2015च्या पेपरमध्ये त्यांनी 21 प्रश्न विचारले होते, पण यावेळेस त्यांनी ते कमी करून 15वर आणलेले आहेत आणि 4TF प्रश्न जे होते ते एकूण 6 होते. त्यातही आकडेवारी किंवा चालू घडामोडीवर आधारित असे 8 प्रश्न होते. त्यामुळे हा सेक्शन नेहमीप्रमाणेच थोडासा टफ होता, पण कम्पेअर्ड टू लास्ट इयर या वर्षीचे प्रश्न बऱ्यापैकी सोपे होते, म्हणजे तुमचे अटेम्प्ट्स याच्यामध्ये नक्कीच जास्त झाले असतील. विज्ञान नेहमीच विज्ञानाच्या पेपरमध्ये साधारणपणे जीवशास्त्रावर त्यांचा जास्त भर असतो आणि इथे देखील तुमच्या हे लक्षात येईल की 15पैकी 11 प्रश्न त्यांनी जीवशास्त्रावर विचारलेत, केमिस्ट्रीवर फक्त एकच प्रश्न विचारला आहे आणि फिजिक्सवर 3 प्रश्न विचारलेत. ओव्हरऑल याची डिफिकल्टी लेवल जर आपण बघितली तर 15पैकी 10 प्रश्न जर तुमचा अभ्यास चांगला असेल तर सहज उत्तरं येतील असे होते. काही प्रश्न 5 जे त्यातले 4-5 प्रश्न जे आहेत ते नक्कीच ट्रिकी होते आणि त्याच्यासाठी स्टेट बोर्डाची पुस्तकं वाचून भागणार नव्हतं, तर तुम्ही NCERTचं 12वीचं बायोलॉजीचं पुस्तक वाचायला पाहिजे होतं. त्यासाठी आपण यापूर्वीच्या प्रेझेंटेशनमध्ये STI प्रिलिमचा अभ्यास कसा करायचा याच्यामध्ये हा विषय आपण डिस्कस केला होता की NCERTची पुस्तकं आपण जर वाचली तर आपण नक्कीच फायद्यात राहू म्हणून. चालू घडामोडी राज्य पातळीवरील, देश पातळीवरील आणि जागतिक पातळीवरील असे एकूण त्यांनी 15 प्रश्न विचारले आणि त्या 15पैकी 9 प्रश्न पुन्हा 4TF या कॅटेगरीतले होते. त्यामुळे बऱ्याचशा मुलांना आन्सर की येईपर्यंत हा पेपर सोपा वाटला असेल, परंतु चालू घडामोडीमुळे आणि या 4TF प्रश्नांमुळे आपला स्कोअर नक्कीच कमी होऊ शकतो. त्यांनी जवळजवळ इव्हनली प्रश्न विचारलेले आहेत, 4, 5 आणि 5, एकूण 14 प्रश्न आलेले आहेत. इथे चुकून 15 झालेले आहेत. 14पैकी 4 प्रश्न हे राज्य पातळीवरचे प्रश्न होते आणि त्यातले 2 पुन्हा रांची ढेरेंवर होते. त्यामुळे 14पैकी तुमचे एक 7 ते 8 प्रश्नांची उत्तरं जरी बरोबर आले तरी तुमचा स्कोअर बऱ्यापैकी इम्प्रूव्ह होऊ शकतो. सगळ्यात शॉकर हा सेक्शन होता, म्हणजे बुद्धिमापन चाचणी आणि अंकगणित, इंटेलिजन्स टेस्ट आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड. याच्यामध्ये लॉजिकल रिझनिंगवर त्यांनी 9 प्रश्न विचारले होते, नॉन व्हर्बलवर 3 प्रश्न आले होते आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडवर फक्त 3 प्रश्न आलेले आहेत. आत्तापर्यंत MPSCने इंटेलिजन्स टेस्ट किंवा ॲप्टिट्यूडवर जे काही प्रश्न विचारलेले आहेत STIच्या पेपरमध्ये, त्या तुलनेमध्ये हे सेक्शन आत्तापर्यंतचं सगळ्यात अवघड सेक्शन होतं आणि त्यामुळे बऱ्याचशा मुलांना वेळ पुरला नाही, काहींचे अटेम्प्ट्स कमी झाले, इच्छा असूनसुद्धा प्रश्न त्यांना सोडवता आले नाही. त्याच्या मागे हे कारण असू शकतं, डिफिकल्टी लेवल. मग आता यातनं आपण काय बोध घ्यायचा, तर त्याच्यासाठी आपल्याला 2015च्या मुख्य परीक्षेचं विश्लेषण करावं लागेल. इथे थोडक्यात आपण विश्लेषण केलेलं आहे. तुमच्या समोर स्क्रीनवर पेपर 1 मराठी आणि इंग्रजीचं विश्लेषण दिसतंय. 100 मार्कांचा पेपर असतो, त्यात मराठीचे 60 प्रश्न असतात आणि इंग्रजीवर 40 प्रश्न असतात. जर तुम्ही बघितलं तर साधारणपणे व्याकरण, वाक्यरचना, शब्दसंग्रह, म्हणी, वाक्प्रचार आणि उतार्यावरील प्रश्न असं मराठी आणि इंग्रजीच्या पेपरचं बायफर्केशन असतं साधारणपणे. त्यातही जर आपण बघितलं तर व्याकरणावर त्यांचा विशेष भर असतो. इंग्रजीमध्ये 40पैकी 18 प्रश्न हे फक्त व्याकरणावर आधारित होते आणि वोकॅबलरीवर देखील 10 प्रश्न आलेले आहेत. मराठीत सुद्धा 60पैकी 10 प्रश्न हे वोकॅबलरीवर आलेले आहेत आणि वाक्यरचनेवर 23 प्रश्न आलेले आहेत. दोन्हीही विषयांवर म्हणजे मराठी आणि इंग्रजीवर उतार्यावरील प्रश्न म्हणजे एक एक उतारा आलेला आहे आणि त्याच्यावर 5-5 प्रश्न त्यांनी विचारले. त्यामुळे मराठी आणि इंग्रजीचा अभ्यास करा, हा खूप स्कोरिंग विषय आहे हा पेपर आणि यात जर तुम्ही चांगला अभ्यास केला तर तुमच्या सिलेक्शनसाठी या पेपरची नक्कीच मदत होऊ शकते. म्हणजे मी जेव्हा 2005ची STIची परीक्षा दिली होती त्यात माझा स्कोर 178 होता मराठी इंग्रजीच्या पेपरमध्ये आणि 191पैकी त्यावेळेस 200 मार्कांचा पेपर असायचा, त्यातले 9 प्रश्न कॅन्सल केले होते आयोगाने आणि 191पैकी 178 हा माझा स्कोर होता. त्यावेळेस राज्यातनं या पेपरमध्ये मी पहिला होतो 178 आणि त्यामुळे माझं सिलेक्शन होण्यासाठी या पेपरची फार मदत झाली. राज्यसेवा 2012मध्ये सुद्धा मला मराठी आणि इंग्रजीच्या पेपरनेच तारलेलं आहे. त्यामुळे या दोन विषयांकडे तुम्ही बिलकुल दुर्लक्ष करू नका आणि स्टँडर्ड स्टडी मटेरियल वापरा. त्यासाठी तुम्ही मराठीच्या पेपरसाठी तुम्ही मोरा वाळिंबेंचं पुस्तक वापरा आणि इंग्रजीसाठी तुम्ही पाल अँड सुरीचं पुस्तक वापरा. तयारी करताना मागील वर्षांचे क्वेश्चन पेपर्स तुम्ही आधी सॉल्व्ह करा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
पेपर 2 हा जो असतो जनरल स्टडीज आणि इंटेलिजन्स टेस्टवर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर 2015मध्ये आपण STIची मुख्य परीक्षा देतोय, त्यामुळे आपल्याला माहितीच आहे, तुम्ही सिलेबस बघितला आहे, सर्वाधिक भर हा अर्थव्यवस्थेवर असतो, भारतीय अर्थव्यवस्थेवर. 100पैकी 43 प्रश्न त्यांनी मागच्या वर्षी अर्थव्यवस्थेवर विचारलेत. नवीन विषयांचा जो आपण पूर्व परीक्षेत अभ्यास केलेला नाही आहे पण मुख्य परीक्षेत करायचे असे 2 विषय आपल्याला आता हाताळायचे आहेत. एक आहे RTI 2005 आणि दुसरा आहे कम्प्युटर अँड इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. तर या विषयांवर देखील 15 प्रश्न आलेले आहेत, म्हणजे 43 आणि 15 58, जवळपास 60% प्रश्न 100पैकी या <clears throat> 3 विषयांवर विचारण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे इकडे तुम्ही बिलकुल दुर्लक्ष करू नका. बुद्धिमत्ता चाचणी इथे सुद्धा आहे. बुद्धिमत्ता चाचणीवर आपल्याला मागच्या वर्षी 11 प्रश्न विचारलेत त्यांनी, चालू घडामोडीवर 9, म्हणजे हे 58 आणि हे 20, ते किती झाले 78 प्रश्न. 78 प्रश्न 100पैकी या महत्त्वाच्या विषयांवर आहेत आणि तिथे तुम्हाला दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि आपल्याला प्रिलिममध्ये आपण भूगोलाचा अभ्यास करताना भारताच्या भूगोलाचा अभ्यास केला आहे, जगाच्या भूगोलाचा अभ्यास केला आहे, पण इथे फक्त आपल्याला महाराष्ट्राचा भूगोल आहे. इतिहासाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला भारताचा इतिहास विचारलेला आहे, स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास विचारलेला आहे, पण मुख्य परीक्षेमध्ये महाराष्ट्राचा इतिहास त्यावर त्यांचा भर आहे. आणि त्यामुळे आता आपल्याला गिअर शिफ्ट करायचा आहे. अभ्यास करताना प्रिलिमला आपण जो अभ्यास केला होता तो आता आणखी सूक्ष्म पद्धतीने किंवा कॉम्प्रिहेन्सिव्ह पद्धतीने आपल्याला तो पुन्हा करायचा आहे. आणि त्यामुळे सुज्ञास अधिक सांगणे न लगे. अभ्यास करताना या analysis चा तुम्ही योग्य वापर करा. तुम्ही तुमच्या लेवलवर प्रिलिमच्या पेपरचा analysis पुन्हा एकदा करून बघा आणि बिलकुल वेळ वाया न घालवता दुसऱ्या आन्सर कीची वाट न बघता मुख्य परीक्षेची तयारी करा. कारण तुमच्या मुख्य परीक्षेची तयारी करत असताना त्या अभ्यासाचा उपयोग तुम्हाला राज्यसेवा पूर्व परीक्षेला देखील होणार आहे, त्याच अभ्यासाचा उपयोग तुम्हाला स्टेट एक्साईजच्या सब इन्स्पेक्टरच्या परीक्षेला सुद्धा होणार आहे. त्यामुळे बिलकुल वेळ नका वाया घालू. मुख्य परीक्षा 2016साठी मी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मुख्य परीक्षा 2016चा अभ्यास कसा करायचा यासाठी आणखी डिटेलमध्ये आपण एखादा व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करेल. तर तोपर्यंत तुम्ही अभ्यास करत राहा, बिलकुल वेळ वाया घालवू नका. तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा, धन्यवाद.